नमस्कार, माझे नाव आहे देवान तुषार गोकरणकर. मी आता तिसरी शिकत आहे. आज मी तुम्हाला सादर करून दाखवणार आहे पु ल देशपांडे. अरे नमस्कार नमस्कार नमस्कार. मला बहुतेक तुम्ही ओळखला असालच. मी भाऊ, कोणी भाऊ म्हणतो कोणी भाई. काय हे बरेच दिवस झाले या आनंद लोकात मी कधी फेरफटका मारला नव्हता, म्हणून आज जरा सर्वांना भेटून यावे. अनाशे सर्व नाटकातील मित्र मैत्रिणी भेटतील आणि व्यक्ती आणि बदली मधला कोणी भेटला आनंदच आहे. मागून असताना त्या खोलीत मी कपडेपटाची खोली पाहिली आणि त्या कपड्यावरून आठवला तो नामू परीट. सदैव कपड्यांच्या जगात वावरणारा इतका नागा माणूस माझ्या पाहण्यात तरी दुसरा नाही. नामूची आणि माझी ओळख मी थोडे दिवस फिल्म लाईन मध्ये होतो तेव्हाची. तेव्हा तो एकदा नटाच्या थाटात सध्या माझ्याकडे 8 पिक्चर आहेत असा सांगायचा. 8 पिक्चर म्हणजे काय? 8 पिक्चर मधला नट नट्या, कॅमेरामॅन आणि डायरेक्टराची कापडं तो धुवायचा. हा आता शर्टाची बटणं तोडणं हा धोब्यांच्या हाताचा मळ असतो. पण नामूची कला त्याहूनही वरच्या दर्जाची होती. आता आमचा नाथाची आणि माझी मैत्री एका जरा सर्दी व्हावी अशी झाली. आपोआप वास्तविक आमच्या आवडीनिवडी, वागाच्या पद्धती कशात कशात साम्य नाही, अगदी वयात सुद्धा नाही. मी शास्त्रोक्त संगीताचा वारकरी तर नाथा पॉपचा फॅन. तरी नाथा संस्कार ताकद आपली सारी गुपित माझ्या कानावर घालायचा. नाथा माझ्यापेक्षा वयाने लहान, त्यामुळे त्याने खांद्यावर हात ठेवलेला मला आवडत नसेल. तसे त्याचे बाबारे म्हणणे. या बाबारे शब्दाच्या आजूबाजूला वत्सा तू अजाण आहेस, हा भावसागर दुस्तर आहे, ही दुनिया काय तुला समजलेलीच नाही, अशी अनेक वाक्य गुप्तपणे वावरत असतो. काय कमाल आहे, काय माणसं भेटलेत मला. एक एक वल्ली नुसत्या. पहिला तो नामू परीट, नाथा कामत, हा आता अचानक रस्त्यातून येत असलेला तो भेटलेला बबडू. काय माणसं भेटलेत मला, एक एक व्यक्ती आणि वल्ली नुसत्या. मंडळी, माणुसकीचे प्रकरण आहे ना भयंकर गोळ्याचे आहे. अजूनही या माणुसकी पायत सर्व माणसं ओळखीत राहिली. काही होती अधिक हुशार, अधिक स्वार्थी, अधिक दुष्ट, ही फक्त कामापुरती जवळ आली आणि दूर गेली, पण जाणीवीत राहिली ती वेडी भाबडी माणसं. त्यांच्या हळवेपणामुळे, त्यांच्या भाबडेपणामुळे त्यांच्याकडून मी खूप काही शिकलो. कुणी मला कसं वागावे सांगितलं, कुणी कसे वागू नाही दाखवलं, पण सर्वांनी मात्र मला एकच सांगितलं, माणसावर प्रेम करायला, माणसावर माया लावायला. त्यांचं व्यक्तित्व मला भावलं, तेव्हा त्यांचं वल्ली पण मला आवडलं. हे मी माझ्या सामावून घेतले आणि तेच लेखणीतून चिरपले. माझे रसिक मित्र मला विचारत होते, ही सर्व मंडळी तुला जिवंत होऊन भेटेल तर काय कराल? मी त्यांना कडकडून भेटेन. धन्यवाद.